अध्यादेश निघाला, कायदा होणं बाकी. कायदा होऊ द्यायचा नसेल तर काय करायचं हे सरकारमधीलच मंत्री सांगतात. 10 फेब्रुवारीच्या उपोषणाची घोषणा जरांगेंनी केली नसती तर सरकारनं त्या अध्यादेशाला तिलांजली दिली असती. आरक्षण मिळालंच नाही असा विषय नाही, फक्त ठोस असा पुरावा हाती नाही म्हणून तळ्यात मळ्यात. जे वाटलं होतं तेच घडतंय. हायकोर्टात जरांगेंनी मिळवलेलं आरक्षण चॅलेंज करण्यासाठी पहिली याचिका दाखल. नेमकं घडलंय का? सध्या मुंबई हायकोर्टामध्ये पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा विषय गेला. तत्पूर्वी नेमकं सरकारच जर हा अध्यादेशाचा कायदा होऊ द्यायचा नसेल तर नेमकं काय करावं लागेल हे सरकारमधीलच मंत्री सांगताना दिसत आहे. होय, यामध्ये खूप मोठा गेम झाल्याची चर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयऱ्याबाबतची मागणी मान्य केली. त्यामुळे ज्या मराठ्यांच्या ओबीसी नोंदी सापडतील त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून याबाबत अधिसूचना देखील काढण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना याबाबतचा अध्यादेश देऊन त्यांचं उपोषण सोडवलं होतं. पण सरकारच्या या अधिसूचनेवर आधी मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं वक्तव्य केलं. सरकारने सगळ्या सोयऱ्यांबाबत काढलेली अधिसूचना अंतिम निर्णय नाही असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. अधिसूचनेवरती सरकारने हरकती आणि सूचना मागवल्या अशी माहिती बावनकुळे यांनी सांगितलंय. यातून स्पष्ट असा मेसेज सुद्धा लोकांना दिला की जर हा अध्यादेश कायद्यामध्ये पारित होऊ द्यायचा नसेल तर या अधिसूचनेवरती जास्तीत जास्त हरकती नोंदवा. एकदा का कायदा पारित झाला की मग काहीही करता येणार नाही असं देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. अधिसूचनेमध्ये काही आक्षेप आहेत, अधिसूचना अंतिम व्हायची आहे. अधिसूचनेतील आक्षेप घेताना भुजबळ साहेब सर्वांना घेऊन त्यानंतर अंतिम होण्यापूर्वी त्या अधिसूचनेला काही दुरुस्त्या करायच्या असतील तर सरकारचा अधिकार आहे, त्यामुळे त्याबद्दलची भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मांडली आहे असं सुद्धा बावनकुळे यांनी सांगितलंय. बावनकुळे यांच्या या वक्तव्यानंतर विविध चर्चांना उधाण आलंय. त्यांच्या या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांना जिथे आंदोलन करायचं आहे ते करावं, आम्हाला काही अडचण नाहीये, त्यांची भूमिका बदलणार नाही, सगळं व्यवस्थित होईल, एकदा कायदा पारित होईपर्यंत थांबा, सगळं व्यवस्थित होईल अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली. आता पुढची जी भीती होती ती म्हणजे मराठा समाजाला जे आरक्षण जरांगेंनी मिळवून दिलेलं आहे ते हायकोर्टामध्ये आता चॅलेंज होणार आहे. होय, दरम्यान मराठा आरक्षणाच्या काढलेल्या अधिसूचनेला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. ओबीसी संघटनांकडून आरक्षणाच्या अधिसूचनेला हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. तिकडे गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते आरक्षणाच्या विरोधात शड्डू ठोकून आहेत आणि दुसरीकडे ओबीसी संघटनांकडून सुद्धा आता या आरक्षणाला चॅलेंज करण्यात येणार आहे. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनचे वकील मंगेश ससाने यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. संविधानाविरोधात जाऊन सगळे सोयरे याची व्याख्या बदलण्यात येऊ नये अशी भूमिका मंगेश ससाने यांनी याचिकेत मांडली आहे. या याचिकेवर लवकरच मुंबई हायकोर्टात सुनावणी सुद्धा पार पडणार आहे. मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुठेही जा, त्या कायद्याला काहीच होऊ शकत नाही. आम्ही थोड्या दिवसात सज्ज होणार आहोत, वकिलांची टीम सज्ज करणार आहोत, असं जरांगे पाटलांनी सांगितलंय. तसेच सरकारने आमची फसवणूक केलेली नाहीये, या उलट ते मन जुळवून घेतील आणि पहिल्या वाक्यावरती येतील. मराठ्यांच्या बाजूने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहतील, असंही जरांगेंनी म्हटलंय. आता पाहणं हे गरजेचं आहे. सरकारसोबत थोडासा सॉफ्ट कॉर्नर आणि थोडंसं जुळवून घेण्याचा प्रयत्न जरांगे करतात, परंतु आता पाहणं हे गरजेचं आहे की ज्यावेळी हायकोर्टामध्ये हे आरक्षण चॅलेंज झालंय त्यानंतर आता कोर्ट नेमकं काय निर्णय देत आहे आणि जो अध्यादेश निघाला त्यावरती किती मोठ्या प्रमाणावरती हरकती नोंदवल्या जातात, यावरूनच ठरणार आहे की नेमकं आरक्षण मिळतंय की तळ्यात मळ्यातच अडकतंय. या मुद्द्याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.